तू राहू दे, मी विचारते. कोण तुम्ही? नवीन दिसतोय गावात. मी या गावाची सरपंच दापके पाटील.
मी यश तायडे, वन अधिकारी, तुमच्या गावाचे सर्वेक्षण करायला आलेलो आहे.
हा, सर्वेक्षणच करत राहा तुम्ही, आम्हाला भेटतं काय तर शून्य. अहो तेच तर, शेतात पीक नाही, मजूर पैसे नाहीत, गरिबांनी करावं तरी काय?
हाय, बघा तर आपण कुठं आलेलो आहोत. पार्किंग बघा आणि सांगू शकता का तुम्ही? बघा पार्किंग खूप मोठी पार्किंग आहे. आणि आपण कुठं आलेलो आहोत तर आपण आलेलो आहोत पंजाबराव कृषी विद्यापीठ येथे, म्हणजे PKV मध्ये पंजाबराव कृषी विद्यापीठ इथे प्रदर्शन आहे. तर चला आपण बघू आता, कारण की याच्या पुढे माझा आवाज येणार नाही तुम्हाला सर्वांना. खूप आतमध्ये गडबड आहे, खूप गर्दी आहे. बघा दीदी आणि दादा नोंदणी करत आहे. हा, हे बघा आकाशातील ॲग्रोटेक किती छान दिसत. तर बघा बैलजोडी बघा किती छान आहे. आणि हे बघा गाय वासरू, तुम्हाला वाटेल की ओरिजिनल आहे का, पण हे पुतळा आहे. किती छान दिसतो ना. <laughs> हे बघा किती छान बैलजोडी आहे. असं वाटतं की खरोखरची आहे की काय. आणि हे बघा छोटी बैलजोडी. आणि म्हैस सुद्धा आहे तिथं, ती पण नकली आहे. <laughs> तर बघा आता आपण आतमध्ये आलेला आहोत. बघा किती गर्दी आहे. आता आपण इथं आतमध्ये जाऊ. चला तर आपण आतमध्ये बघू काय काय तयार केलेलं आहे, वनस्पती पासून तयार काय काय झालेलं आहे आपण ते बघू. हे कशा ज्यूस आहे?
कुठला?
हे हे हे
ह्या पेरूचा आहे, पेरूचा.
हा पेरूचा ज्यूस.
हो,
आणि हा
हा अननसाचा आहे.
हे बचत गटाचं आहे का काकू सर्व? बचत गटाचं आहे सर्व? हो का? काय आहे तुमच्या बचत गटाचं नाव?
अन्नपूर्णा. अन्नपूर्णा.
अन्नपूर्णा बचत गट, बार्शी टाकळी, जिल्हा अकोला. नाही बापरे, ते लोणचं कशा कशाचे आहेत?
20 प्रकारचे लोणचे आहेत मॅडम.
20 प्रकारचे. खूप छान. हे कशाचं आहे?
तो वराळी ठेचा आहे, हा वराळी ठेचा आहे, लिंबूचा आहे, ते हळदीचा आहे आणि हे मेथी दाणा आहे मोडालेला, ते हळदीचं, ओल्या हळदीचं.
वराडी ठेचा. हे लिंबूचं लोणचं. हे कशाचं आहे? ओल्या हळदीचं लोणचं. हे मेथीचं लोणचं. 20 प्रकारचे लोणचे.
आणि मग 1000 रुपये दिले ना.
किती छान. काकूचा घरचाच उद्योग आहे अन्नपूर्णा बचत गट बार्शी टाकळी. खूप छान. बघा कशी येत आहे फिरत फिरत, इकडं तिकडं पाहत. चला चल तिकडनं.
काळी गोबी.
आज तिकडला वर येऊन तुझं नाव काय?
पापड़ी आलू को उबाल करके, बॉईल करके, स्मैश करके आलू का पापड़ी बनाते हैं। ये देखिए पापड़ी बनाने के लिए ये सीधा प्रेस करेंगे, पापड़ी आता और ये बिरयानी से डिजाइन होगा, पास्ता मॉडल चेंज। संभरला मैडम, एक मशीन आए, मशीन के साथ में 15 जाली आई, जाली लगा देने का, बाद में पेस्ट है, मसाला डालना साफ। और ये देखिए इमरती और जलेबी बनाने के लिए ये सीधा प्रेशर देने का, मैदे का इमरती और जलेबी बनाइए सर। अभी गाठिया बनाते हैं, नमकीन कुरकुरे बनाना है, ऐसा कुरकुरे वाला जाली लगा देने का, ऐसा दो उंगली डालने का, दोनों अंगूठा से दबाने का, गाठिया बनेगा मैडम। दोनों उंगली, दोनों बोटा उंगली डालिए, ऊपर से प्रेशर दीजिए, दबाइए, कोई जादू नहीं, मैजिक नहीं, आटा डाल के प्रेस करो, सिंपल है। कि घर में स्टील वाला, पीतल वाला, लोखंड वाला है ना, ताकत लगाना पड़ता है, इसमें ताकत नहीं, प्रेशर नहीं। ये लो मैडम, मैगी से आपका रेडी, मल्टीपर्पज, आपको सिर्फ जाली चेंज करना है।
सर्वांनी काय घेतलं प्रतीक्षा आपण खायचं? गुळपट्टी आणि एक मशीन घेतली, त्याच्यामध्ये 15 चाळण्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, म्हणजे पापडी, शेव, सर्व सर्व काही तयार होते. तर ते घेतली विकत. म्हटलं चला काहीतरी घरी खायसाठी बनवल्या जाते मग गरम गरम. आणि आता आपण वेगळं काय खायला आहे समोर ते बघू. तर चला काहीतरी गरम गरम खाऊ मग तिकडे जाऊन. काय खाऊ राहिलं रे? वडापाव. <laughs> वडापावची पार्टी चालली पिकवी मध्ये येऊन. तर हे आहे खाऊ गल्ली. बघा किती गर्दी आहे खाऊ गल्लीमध्ये. सर्व खायचेच दुकान आहे, सर्व वेगवेगळे.
हे आपलं प्रदर्शन मध्ये.
<coughs> गरम गरम वडापाव, पकोडे, भजे इकडे तिकडे लोक खाताना दिसत आहे बघा. <laughs> चल चल.
कुठं
तिथं मैत्रीण आलेली आहे एक, येऊ का?
जाईये?
आली इथंच थांब.
मटक्यावरच्या पातळ रोट्या बघा, आपल्या एका व्हिडिओ मध्ये पण मी केलेल्या आहेत. झुणका भाकर आणि हे काय बाजरीच्या भाकरी. हो घ्या घ्या एक ग्लास घ्या ना तुम्ही, प्या ना. मशरूम ज्यूस प्या ना एक ग्लास तुम्ही, घ्या पिऊन, घ्या पिऊन.
तू राहू दे, मी विचारते कोण तुम्ही? नवीन दिसतोय गावात, मी या गावाची सरपंच दापके पाटील.
मी यश तायडे, वन अधिकारी, तुमच्या गावाचे सर्वेक्षण करायला आलेलो आहे.
हा, सर्वेक्षणच करत राहा तुम्ही, आम्हाला भेटतं काय तर शून्य. हवा तेच तर, शेतात पीक नाही, मजूर पैसे नाहीत, गरिबांनी करावं तरी काय?
हो ना साहेब, शेत उत्पन्न नाही, माणसे कर्जबाजारी होऊन राहिली, अन्न साधे नाही होऊन राहिली आहे, काय करावं ते माणसानं?
मला तुमच्या गावात असे दिसून आले की सर्व शेतकरी त्रस्त आहेत.
हो ना साहेब, समदे काळजीत आहे, काय उपाय सांगा तुम्ही आता?
संध्याकाळचे तरी किती वाजले हो? 5:45 म्हणजे 6 वाजत आलेले आहे आणि थोड्या वेळाने थंडी सुरू होते, त्यासाठी आम्ही तर थोडंसंच काहीतरी बघू, काही बघायचं असेल तर, आणि लगेच घरी जाऊ, कारण की संध्याकाळी आपल्याला लाईव्ह पण घ्यावं लागते 9:30 वाजता. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि खूप छान मजा आली. काय चला तर मग, चला तर आता खाऊ गल्लीच्या बाहेर निघालो आपण. पाणीपुरी खाल्ली, वडापाव खाल्ला, भजे खाल्ले, सगळं खायचं झालं. आता घरी जायची वेळ आली, कारण की संध्याकाळ झाली, लाईट लागलेली आहेत बघा आणि थंडी पण सुरू झाली. तर आमचा आजचा पंजाबराव कृषी विद्यापीठ प्रदर्शन हा ब्लॉग नक्की बघा आणि पूर्ण बघा. चला तर मग बाय.
आपण तिकडले येऊ ना, खाऊ खाऊन येऊ ना.